आपलं समर्पण पाहून त्या समर्पणानुसार जे आहे प्रभू त्या ठिकाणी कार्य करत आहे, प्रभू ते कार्य घडून आणत आहे. वेळेची वाट बघा, परमेश्वराच्या वेळेवरती ते काम होतील. परमेश्वर ते योजनेने, आपल्या योजनेने कार्य करणार परमेश्वर आहे. देवाला धन्यवाद देऊया. आज दिवस 12वा उपवास, 21 दिवसापैकी आज दिवस 12वा, 12व्या दिवसामध्ये आपल्याला प्रभूने उपवासामध्ये जाण्यासाठी सहाय्य केलं, त्याकरता आपण प्रभूला धन्यवाद देऊया. Praise Lord. त्याकरता आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया. आणि चला आजच्या मननाच्या वचनाकडे आपण जाऊया. Praise Lord. प्रभूला धन्यवाद. आज जे आहे आपल्यामध्ये पाळकिंबाई आहेत, प्राजक्त आहे. आज आपल्याला देवाच्या वचनातून ते आपल्याला मार्गदर्शन करतील. Praise Lord.
Praise Lord. देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की प्रभूने आपल्याला सकाळी लवकर उठवलं. Praise Lord. तर चला आपण आजच्या वचनाकडे जाऊया.
Praise Lord.
सगळ्यात पहिले आपण बघूया की प्रार्थना, आपण प्रार्थना करतो तर प्रार्थनेचं इम्पॉर्टन्स काय आहे. ओके, तर हे बघा, प्रार्थना का करतो आपण? प्रार्थना आपल्याला हेल्प करते कशासाठी, की आपण डेव्हलप व्हायला पाहिजे, आपल्यातलं आणि देवातलं रिलेशन हे डेव्हलप व्हायला पाहिजे. Prayer helps you to develop a relation with God and you. आपल्यातलं relation develop करायसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघू थेस्सलनीकरास पहिले पत्र, त्याच्यामध्ये 16 आणि 18चं वचनमध्ये बघू आपण, 5:16 आणि 18मध्ये सर्वदा आनंदित असा, निरंतर प्रार्थना करा, सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची हीच इच्छा आहे. आपल्या प्रभूची आपल्यामध्ये काय इच्छा आहे आपल्यासाठी हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रभूच्या वचनामध्येच इथे दिलेलं आहे की आपल्याला सर्वदा आनंदित असायचं आहे, ठीक आहे ना. सो आणि निरंतर प्रार्थना करायची. बरं, आपल्याला प्रार्थना का करायची आहे? तर जसा आपल्याला अर्थवरती म्हणजे इथे आपले पेरेंट्स असतात, तसेच स्वर्गातील जो परमेश्वर आहे त्याची काय इच्छा आहे की तो आपल्याला ऐकायला, म्हणजे त्याला आपल्याला ऐकायचं आहे. का बरं, कशा माध्यमाने? तर आपण जेव्हा प्रेयर करू त्या माध्यमाने त्याला आपल्याला ऐकायचं आहे. आपण उत्पत्तीमध्ये पण बघतो की प्रभू परमेश्वर जो आहे तो आदामाला भेटायला येत होता, ठीक आहे. सो तो कशासाठी येत होता की त्याला आदामाशी बोलायचं होतं म्हणून तो आदामाला भेटायला येत होता. म्हणून आता आपल्या संबंधाने पण देवाची काय इच्छा आहे की तुम्ही मला मागा, मी तुम्हाला देण्यासाठी सक्षम आहे. आपण जगामध्ये राहताना बघतो की आपण इतरांना जर काही अपेक्षा ठेवल्या, काही मागितलं तर ती मिळणारच याची गॅरंटी आहे का आपल्याला? तर नाही. फक्त परमेश्वराकडून आपल्याला अशी फुल गॅरंटी आहे की आपल्याला आपला प्रभू गॅरंटीने आपल्याला ते देणारच आहे. त्यानंतर जर आपण बघितलं प्रार्थनेमध्ये तर कलस्सैकरांस पत्र 4:2 बघू. प्रार्थनेत तत्पर असा व तिच्यात उपकार स्तुती करीत जागृत राहा, आणखी आम्हासाठी प्रार्थना करा. ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये पण बघतो, तिथे पण काय सांगितलेलं आहे प्रभूने, प्रार्थनेत तत्पर असा. आपण प्रार्थनेमध्ये तत्पर राहायचंय. आपल्याला प्रत्येक वेळेला वेळोवेळी काहीही म्हणजे आपल्याला गरज असेल किंवा नसेल, पण कंटिन्यू देवाला धन्यवाद देत राहायचे आणि आपल्याला प्रार्थनेमध्ये तत्पर असायचे. त्यानंतर आपण रोमकरास पत्रामध्ये पण जर बघितलं 12:12 आशेने हर्षित व्हा, संकटात धीर धरा आणि प्रार्थनेत तत्पर असा. इथे पण आपल्याला काय बघायला भेटतंय की आशेने हर्षित व्हा. आशा केव्हा येते आपल्याला? होप म्हणजे काय की आपल्याला जेव्हा काही गोष्टी हव्या असतात, जेव्हा आपल्याला इच्छा असते की आपल्याला ते मिळायला पाहिजे, तेव्हा आपण काय करतो, आशा करतो, अरे हां असं झालं पाहिजे, अरे हां की तसं होईल. तर म्हणजे ती आहे काय आपली आशा आहे, आपला होप आहे. तर प्रभूने काय सांगितलेलं आहे आपल्याला, आशेने हर्षित व्हा, संकटात धीर धरायचा आहे आपल्याला आणि प्रार्थनेत तत्पर राहा. इथे पण प्रभूने काय सांगितलेलं आहे आपल्याला की प्रार्थनेत तत्पर असा, म्हणजेच काय की आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पण जेव्हा आपण बघतो यिर्मया 33:3 पण जेव्हा आपण बघतो तेव्हा पण प्रभू काय सांगतोय बघा, मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल व तुला ठाऊक नाहीत अशा मोठ्या व गहन गोष्टी तुला सांगेल.
Amen. Praise the Lord.
बघा आपल्याला प्रभू सांगतोय की मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल.
Hallelujah.
याचाच अर्थ काय की प्रभूची पण इच्छा आहे की आपण प्रभूला हाक मारावं. प्रभूची पण इच्छा आहे की प्रभूला आपल्याशी बोलायचं आहे व ते कशाद्वारे आपण बोलणार आहे तर प्रार्थनेद्वारे. म्हणून आपण काय करायचं आहे, प्रेयरमध्ये राहायचं आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पण जेव्हा आपण बघतो स्तोत्रसंहितामध्ये 145:18 पण जेव्हा बघतो, जो कोणी त्याचा धावा करतात, त्या जे खऱ्या भावाने त्याचा धावा करतात त्या सर्वांना परमेश्वर जवळ आहे. आपल्याला आता याच्यामध्ये पण प्रभू आपल्याला काय सांगते की परमेश्वराचा आपल्याला धावा करायचा आहे, तर तो धावा आपण कुठल्या पद्धतीने करणार आहे तर प्रार्थनेद्वारे आणि खऱ्या भावाने, एकदम खऱ्या मनाने, नितळ अंतःकरणाने आपल्याला काय करायचं आहे, परमेश्वराचा धावा करायचा आहे. आणि जो खऱ्या भावाने परमेश्वराचा धावा करतो त्या सर्वांचं बरोबर कोण असणार आहे, परमेश्वर असणार आहे.
Yes.
जर आपल्यासोबत परमेश्वर आहे तर आपल्याला कशाची भीती असायची गरज आहे का? किंवा भीती तर नाहीच नाही, पण आपल्याला कुठल्या गोष्टीचं टेन्शनही घ्यायची गरज नाही आहे. तर का बरं? कारण की आपल्यासोबत परमेश्वर आहे.
Amen.
आपण त्यानंतर पण जेव्हा बघतो एक इतिहास त्याचं 4:9 जेव्हा बघतो तर याबेस हा आपल्या भाऊबंधांमध्ये फार प्रतिष्ठित होता. याबेसचं जर आपण उदाहरण घ्यायचं झालं या ठिकाणी तर तो कसा होता, आपल्या भाऊबंधांमध्ये खूप प्रतिष्ठित होता. त्याच्या आईने त्याचे नाव याबेस असे ठेवून म्हटले की त्यास प्रसवताना मला फार क्लेश झाले. याबेसाने इस्राएलाच्या देवाजवळ वर मागितला तो असा. आता याबेसने काय वर मागितलंय? तू माझे खरोखर कल्याण करशील, माझ्या मुलुखाचा विस्तार वाढवशील आणि मजवर कोणतेही अरिष्ट येऊन मी दुःखी न व्हावे म्हणून तुझा हात माझ्यावर राहील तर किती बरे होईल. त्याने मागितलेला हा वर देवाने त्यास दिला. बघा या ठिकाणी आपल्याला याबेसचं पण एक्झाम्पल जर आपण घेतलं तर इथे आपल्याला काय बघायला मिळतंय की याबेस कसा होता, त्याच्या भाऊबंधांमध्ये प्रतिष्ठित असा होता आणि त्याच्या आईला जेव्हा म्हणजे प्रसवताना त्याला त्रास झाल्यामुळे त्याच्या आईने त्याचं नाव काय ठेवलं होतं, याबेस ठेवलं होतं. आणि मग त्यांनी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे, म्हणजे वर मागितलेला आहे, म्हणजेच काय तर त्यांनी प्रार्थना केलेली आणि त्याची ती प्रार्थना सक्सेस झालेली, प्रभूने हा वर त्याला दिला पण आहे. म्हणजे तो कसा होता, एकदम देवाला आवडणारा होता. मग आपल्याला काय करायचं आहे की आपण बघतो की आपल्याला असं वाटतं की कधी कधी की मी प्रेयर करतो पण माझी प्रार्थना कधी कधी सक्सेस नाही होते, मग मी चुकलो की काय, म्हणजे मला पण असं बऱ्याचदा वाटतं की माझी प्रार्थना ऐकली नाही, कारण की देवाचं वचन सांगतं पाप्यांची प्रार्थना प्रभू ऐकत नाही, मग माझं काय चुकलंय. मग आपण काय करतो, स्वतःला निष्कलंक आणि शुद्ध करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचद्वारे प्रभूची पण काही इच्छा आहे की आपण स्वतःला नेहमी शुद्ध आणि निष्कलंक असं ठेवायचं आहे. मग आपण प्रेयरच्या त्या माध्यमातून की आपली प्रार्थना प्रभूने ऐकली पाहिजे म्हणून आपण काय करतो, स्वतःला निष्कलंक आणि शुद्ध ठेवायचा प्रयत्न करतो. किंवा आपल्याला जे आठवत असेल, कळत न कळत आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर आपण काय करतो, लगेच प्रभूला क्षमा मागतो, कारण की आपल्याला माहिती आहे आपला परमेश्वर हा क्षमेचा परमेश्वर आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला कोणीच म्हणजे पहिले पण मी बऱ्याचदा बोलले होते की आपल्याला फक्त क्षमा कोण करतं पूर्ण मनापासून अंतःकरणाने तर परमेश्वर आहे की आपल्याला खरं खरं क्षमा करतो आणि ते आपण जे केलेलं पाप आहे ते पूर्णपणे तो नष्ट करून टाकतो. तर इतरांना पण आपण जेव्हा म्हणजे सॉरी म्हणतो, क्षमा मागतो, तर तो ते विसरत नाही, मनुष्य विसरत नाही, परंतु आपला परमेश्वर जो आहे तो पूर्णपणे आपल्याला त्या गोष्टीची क्षमा करतो. आणि मग जर आपल्याला क्षमा झाली तर याचा अर्थ काय झालं की आपण त्या चूक कबूल करून सोडून देऊ तर त्याची आपल्याला क्षमा मिळाली तर आपण पवित्रतेमध्ये जायला लागतो. आणि पवित्रतेमध्ये का बरं वाढायचं आहे आपल्याला, तर खरं तर आपलाच स्वार्थ आहे की आपल्याला बऱ्याच गोष्टी हव्या असतात म्हणून आपण प्रार्थनेत बसतो की प्रभू मला हे दे, प्रभू मला ते दे, प्रभू मला हे दे. पण आपण वचनामध्ये पण बघतो की आपल्याला काय व्हायचं आहे, आधी नम्र व्हायचं आहे, आपल्याला आधी नम्र व्हायचं आहे, त्यानंतर आपल्याला पवित्रतेमध्ये जायचं आहे, आपल्याला स्वतःला निष्कलंक ठेवायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपली नक्कीच आपली प्रार्थना काय होणार आहे, प्रभू ऐकणार आहे आणि ती प्रार्थना प्रभू कबूल करून आपल्याला त्याचं उत्तर देणार आहे. का बरं आपल्याला प्रार्थना पण का बरं करायची आहे? कारण की प्रभू आपल्याला ऐकणार आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला प्रभू देणार आहे. आणि जेव्हा आपल्याला आपल्या प्रार्थनेचं उत्तर भेटेल तेव्हा आपल्याला आपली प्रार्थना सक्सेस होऊन जाईल, हो ना. तर आपण प्रार्थनाच का करतो? कारण की आपल्याला प्रार्थनेचं उत्तर भेटलं पाहिजे म्हणून आपण प्रार्थना करतो.
Amen. Praise the Lord.
आपल्याला ह्या पूर्ण याच्यामध्ये म्हणजे जेवढ्या जेवढ्या वचनामध्ये आपण बघितलं त्या त्या ठिकाणी फक्त हे सांगितलं की प्रार्थना करा, प्रार्थना करा, प्रार्थना करा. का प्रार्थना करा? कारण की प्रभूला पण आपल्याला ऐकायचं. ठीक आहे. तर आपल्याला ह्या वचनाद्वारे प्रभूने आपल्याला मला बोलण्यासाठी मदत केली, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद देते. आणि तुम्हाला पण प्रभूने हे ऐकण्यासाठी प्रभूने कृपा पुरवली, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद देते. Praise Lord.
Praise the Lord. Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभूच्या नावाला धन्यवाद. या ठिकाणी बोलण्यासाठी प्रभूने प्राजक्ताला सहाय्य केलं, फळकीन बाईला देवाने कृपा पुरवली, त्यासाठी प्रभूला धन्यवाद. प्रभू महान आहे. Praise the Lord. म्हणून चला परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया. आजचा दिवस प्रभूने आपल्या आयुष्यामध्ये दिला, त्यासाठी प्रभूला धन्यवाद. Good day. Praise the Lord. धन्यवाद. प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया प्रियांनो. हालेलुया.